या बातमीचे प्रायोजक आहे डॉक्टर योगेश राठोड यांचे आधार critical care hospital, Vijapur road, Solapur.
21 जून 2025 आंतरराष्ट्रीय योगा दिननिमित्त जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा अंबेजवळगे येथे जागतिक योगा दिन प्रात्यक्षिक करून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. ह्यावेळी शाळेतील 130 विद्यार्थ्यांपैकी 115 विद्यार्थ्यांनी शाळेतील 100% शिक्षक, मुख्याध्यापक श्री तांबे प्रदीप देवराव तसेच गावातील शालेय प्रेमी नागरिक, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री शहाजी इंगळे यांनी योगा प्रात्यक्षिकमध्ये उत्साहाने सहभाग घेतला. श्री दयानंद पवार सरांनी शीर्षासनाचे उत्तमरित्या प्रात्यक्षिक करून सविस्तर माहिती सांगितले. शाळेतील सहशिक्षिका श्रीमती Bale madam, Sonawane madam, Doble madam तसेच मुख्याध्यापक श्री तांबे सर यांनी सर्व विद्यार्थ्यांना योगाचे प्रात्यक्षिक करून दाखवण्यात आले. सदर कार्यक्रमास गावातील शिक्षणप्रेमी, शाळेचे नागरिक, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष शहाजी इंगळे इत्यादी उपस्थित होते. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर हावभाव अतिशय खुलून दिसून आले. आलेल्या सर्व पालकांचे, सर्व शिक्षकांचे, विद्यार्थ्यांचे अभिनंदन करून शाळेचे मुख्याध्यापक श्री तांबे सर यांनी आभार व्यक्त केले. विसर्जनानंतर कार्यक्रमाची सांगता झाली. योगाबद्दल घोषणा, करे योगा रहे निरोगी असे विविध घोषणा देण्यात आली.